दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरातील वाढीव मालमत्ता कर, महात्मा बसवेश्वर, शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविण्याची मागणी, डॉक्टर आंबेडकर चौकात सुशोभीकरण करणे, पाणीपुरवठा, स्वच्छता, शहरातील नाली, रस्ते आदी सतरा प्रमुख मागण्यासाठी जिल्हा प्रमुख सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर आंबेडकर नगर येथून मुख्य रस्त्याने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे रूपांतर नगरपालिका समोर जाहीर सभेत करण्यात आले. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी व कार्यालयीन अधीक्षक गैरहजर असल्यामुळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रभारी मुख्याधिकारी म्हणून गाढवालाच आपल्या मागणीचे निवेदन देऊन आपला रोष व्यक्त केला. यावेळी मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारी नेते ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी नगर उपाध्यक्ष दिलीपदादा हनुमंते, सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, शामराव जोगदंड, श्यामसुंदर काळे, रवी वाघमारे, वाघमारे, अर्चना पंडित, नागेश शेंगडे, मंजुषा पाटील सह शहरातील नागरिकांसह वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडी या सर्व प्रकारचा बंदोबस्त करण्यासाठी सक्षम आहे. यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी बोलताना दिला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी केले तर सर्वांचे आभार युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांनी मानले.
आमची एक विनंती आहे की पूर्णेतले पूर्णेतले नागरिक वेडे नाही आहेत आणि आपल्याला या ठिकाणी विनंती करायची आहे की आमच्या मागण्या आपण जिल्हाधिकारी साहेबाकडे घेऊन जाव्यात. ही विनंती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आपल्याला करतो. आपण आशा आहे की ह्या मागण्या आमच्या वंचित बहुजन आघाडीकडे घेऊन जाऊन या मागण्या पूर्ण कराल अशी अपेक्षा बाळगतो. निवेदन घेऊन थायलंडला येणार होतो का? तू तुझ्या घरी देखील बसला असता तर आम्ही तुझ्या घरी देखील आलो नसतो. म्हणून या आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्याच्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमच्या भीमनगरच्या टीमनं एका नव्या मुख्याधिकाऱ्याला बांधून ठेवलेला आहे स्टेजच्या पाठीमागे. या ठिकाणच्या एकाही कर्मचाऱ्याच्या हातामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी निवेदन देणार नाही. आम्ही आमच्या पूर्वीच्या आंदोलनामध्ये सांगितलं होतं की या नंतरच्या आंदोलनामध्ये आम्ही मुख्य अधिकारी उपस्थित असेल तर आम्ही केवळ मुख्य अधिकाऱ्याच्या हातामध्ये या ठिकाणी निवेदन देणार आहोत, परंतु मुख्य अधिकारी गैरहजर आहे म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एका नव्या मुख्य अधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी चार्ज दिलेला आहे आणि त्या मुख्य अधिकाऱ्याला आपण या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. या ठिकाणच्या पोलीस डिपार्टमेंटचे काही सीआयडी या ठिकाणी फिरत आहे. मला त्यांना या ठिकाणी एक आव्हान करायचं की आपल्या मार्फत आपल्या सर्व पोलीस प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आव्हान करायचं आहे की या मुख्य अधिकाऱ्याला आम्ही निवेदन देणार आहोत आणि या मुख्य अधिकाऱ्याला केवळ आम्ही या ठिकाणी निवेदन देणार नाही, तर या मुख्य अधिकाऱ्याला या पूर्णा शहरातल्या संपूर्ण मुख्य रस्त्यामध्ये फिरवण्याचं आणि पूर्णा शहराला एक नवीन मुख्य अधिकाऱ्याला वंचित बहुजन आघाडीने चार्ज दिलाय म्हणून हे दाखवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आपल्या पोलीस प्रशासनामध्ये जर ताकद असेल तर या ठिकाणी आम्हाला थांबवून दाखव असा शब्द, असं आव्हान या ठिकाणी करतो. मला आपण
वंचित बहुजन आघाडी मोर्चा काढणार म्हणल्यानंतर हा गुट्टे नावाचा हरामखोर मुख्य अधिकारी पळून गेला. अरे बाबा, तू या नगरपालिकेचा मुख्य अधिकारी आहे, या शहराचा मुख्य अधिकारी आहे. वंचित बहुजन आघाडीनं तुला निवेदन दिले पंधरा दिवस झालं, मग तुझ्या मनाला थोडी तरी लाज वासेल, तुला थोडी तरी अक्कल असेल तर तू या मोर्चाला सामना केला पाहिजे होता. अरे तू तर तू पळाला, अरे तुझ्या सोबत असलेला तुझा ओएस पळाला, तुझा प्रत्येक अधिकारी पळाला. तुला एकच काम आहे, आम्हाला माहित आहे, हा निर्लज्ज मुख्य अधिकारी या पूर्णा शहरातल्या राजकीय टोळ राजकीय टोळक्याच्या गुत्तेदाराला घेऊन या पूर्णे नगरपालिकेमध्ये येऊन फक्त बिल काढतो आणि फोर व्हीलर मध्ये बसून परत परभणीला जातो. मला या नगरपालिकेला प्रश्न विचारायचा आहे, आमच्या पूर्ण संपूर्ण पुरे पूर्णेकरांना तू घरपट्टीमध्ये मालमत्ता करामध्ये अबकड वर्गणी करून त्याच्यामध्ये वाढ केली. अरे बाबा, दोनशे रुपयाची घरवाढ दोन हजार रुपये तुझ्या बापानं केली होती का? घरकुल प्रशासनाने, महाराष्ट्र सरकारने आम्हाला दिलं. आमच्या पुण्यातल्या नागरिकाला दोनशे रुपये घरपट्टी होती, पण ह्या शहरातल्या या शहरातल्या प्रशासनाने अमरावती येथील एजन्सी आणून आमची दोनशे रुपयाची घरपट्टी दोन हजार रुपये केली. या हरामखोर प्रशासनाचा आणि एजन्सीचा मी जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला परत मला एक सांगायचंय की या शहरातला माजी सत्ताधारी का शांत आहे, याला एक कारण आहे मित्रांनो.
यांचं याच्या सोबत साठगाठ आहे. कशी साठगाठ आहे माहितीये का? या शहरातल्या मोक्याच्या जागा या शहरातल्या काही राजकीय टोळक्यांनी मिळून या एजन्सीला आणि या मुख्य नगरपालिका प्रशासनाला धरून आपल्या परिवारातल्या काही लोकांच्या नावावर केलेल्या असल्यामुळं या शहरातला माजी सत्ताधारी या करवाढीच्या विरोधामध्ये एक शब्द पण बोलायला तयार नाहीये. या नगरपालिकाच्या प्रशासनाला, या शहरातल्या सत्ता माजी सत्ताधाऱ्याला मला प्रश्न विचारायचा आहे. करोडोच्या करोडोची कामे गल्लीबोळामध्ये येतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जो रोड जातो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण करायचंय, पटरीच्या पलीकडे शेतवस्त्यामध्ये करोडो रुपयाची रोडवर रोड, नाल्यावर नाल्या कामं होतात, पण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होत नाही.
इथं आलाय आणि मुख्याधिकारी या पूर्णा शहरातून पळून गेले. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, आज पळून जाल, उद्या पळून जाल, कारण आम्ही श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत. तुम्हाला आमच्यापासून पळून लय दिवस जाता येणार नाही. आम्ही आज शांततेनं संविधानिक मार्गाने या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहोत. पण जर तुम्ही संविधानिक मार्गाने मोर्चा घेऊन येत असताना जर तुम्ही आम्हाला बोलायला तयार नसाल तर साहेब, वंचित बहुजन आघाडीची ताकद या पूर्णा शहरात फार जास्त आहे. त्यांचे कोणी चेले चमचे चपाटे असतील तर त्यांना समजून सांगा, या पूर्णा शहरामध्ये एका सुद्धा बोळामध्ये तुम्हाला तुमची गाडी घेऊन फिरता येणार नाही, एवढी ताकद वंचित बहुजन आघाडीची आहे. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी मी तुमच्या समोर उपस्थित आहे. नांदेडच्या पोलीस स्टेशन आणि कोर्टामध्ये जाऊन माझ्याबद्दलची माहिती घ्या. माझ्यावर ऐंशी केसेस चालू आहेत आणि तीनशे त्रेपन्नच्या हायेस्ट अडोतीस केसेस आहेत. सरकारी कर्मचाऱ्याला माहित असतील, अधिकाऱ्याला मारण्याच्या ठोकण्याच्या अडोतीस केसेस चालू आहेत माझ्यावर. त्याच्यामुळं मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे की झलक आहे. आम्ही एकदा सन्मानानं तुम्हाला प्रेमानं सांगायला टेंट टाकून अधिकृत पोलिसांना परवानगी घेऊन तुम्हाला इथं सांगायला आलेलो आहोत. पुढच्या वेळेस सुनीलजी आपल्याला असं यायचं नाही, त्यांना असताना त्याचं कॅबिन फोडून काढायचं त्याच्या सकट. तुमच्या काय बापाची जागिरी आहे का एवढी करवाढ करता?
आणि करवाढ करून तुम्ही काय पूर्णा शहराचा विकास केलाय? भकास सगळा. करवाढ करायची, पैसा जमा करायचा आणि इथल्या तुमच्या चेल्या चपाट्यांना गुत्ते देऊन टेंडर देऊन पैसा कमवून द्यायचा. हे इथल्या सगळ्या पक्ष, इथल्या प्रशासन आणि इथल्या भ्रष्ट राजकारण्यांची मिलीभगत सगळा कार्यक्रम चालू आहे. काय विकास केलाय? किती एक, एक तरी रस्ता नीट आहे का कुठला? आता सगळ्यांनी आता इथं माझ्या माता बहिणीने तर समस्यांचा पाडाच वाचलेला आहे, मी आता परत ते सांगत बसत नाही. पण त्या ठिकाणी मित्र, या राज्यामध्ये एकच आता विरोधी पक्ष उरलेला आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी. कोणी विरोधी पक्ष नाही आहे, सगळे ईडीच्या सीडीच्या घोळामध्ये सगळे चिडीचूप गप्प बसलेले आहे. इथं तुमचा खासदार येऊन काहीच बोलणार नाही. जरी विरोधी पक्ष असला त्याचे सगळे नाते संबंध इकडेच आहेत, यांच्यासोबतच आहेत. तुमच्या इथं राष्ट्रवादी विरोधातली असली तरी आता राष्ट्रवादी विलीन होणार आहे का नाही त्याच्यावर चर्चा चालू आहे. पवार काका पुतण्यामध्ये रोज मी मिटिंग मारणं चालू आहे. कोण विरोधी पक्ष आहे? उबाठाचे तर सगळे लोक तयारच बसलेले आहेत, कधी इकडे जावं का इकडे पाय ठेवू, रोज इकडून इकडे उड्या मारायला. त्याच्यामुळे बांधवांनो, विरोधी पक्षाचं मुख्य काम हे वंचित बहुजन आघाडीकडे आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. कारण एकमेव नेता श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरून आहेत. लोक आम्हाला सांगत होते युती करा, माहिती या आघाडीत जा, त्या आघाडीत जा. काय झालं त्यांचं? अरे सर्व बहुजनांना न्याय देणारा, सर्व ओबीसी, भटक्या विमुक्त, मुस्लिम, सगळ्या सगळ्या बहुजनांना न्याय देणारा एकमेव नेता म्हणजे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आहे. काय प्रश्न आहे? मी सगळे प्रश्न वाचत होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा सुशोभीकरणाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न वाचत होतो. पण इथला आता जी विसर्जित नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होता? हा, महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळाविषयी काय सोड राहिला त्याचं काय बोल? हा, अरे बसवेश्वर महाराजांच्या धर्मात जन्मालास, हा एक साधा महाराजांचा पुतळा बांधायला तुला जमलं नाही चार पाच वर्ष, कशाला झकमारा तुम्ही नगराध्यक्ष होता इथं? हा, देशभर आम्ही महात्मा बसवेश्वरांचे विचार घेऊन बाहेर देशभर आंदोलन करतो. आम्ही म्हणायचं आमचा माणूस इथं नगराध्यक्ष आहे, आमचा माणूस इथं नगराध्यक्ष आहे. कशाचा ढेकळाचा माणूस? बसवानांचा पुतळा करण्याची तुमची लायकी नाही तर तुम्ही समाजाचे म्हणून घेण्याचे सुद्धा लायक नाही.